बाप म्हणजे कोण? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी रागवला ज्याची माया अमाप आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे देहाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी. कधी तिखट वागला आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रामध्ये दीपस्तंभाची झाक आहे, तो म्हणजे बाप आहे. म्हणून जाता जाता शेवटचं वाक्य सांगतो, जोपर्यंत घरामध्ये बाप आहे तोपर्यंत घर वजनदार असतं. जोपर्यंत घरामध्ये बाप आहे तोपर्यंत घर वजनदार असतं. आणि ज्या दिवशी घरातला बाप निघून जातो त्या दिवशी घराचं वजन सुद्धा त्या बापाबरोबर निघून जातं, त्या बापाबरोबर निघून जातं, त्या बापाबरोबर.